श्रोते हो नमस्कार. 90.8 मेगाहर्ट्सवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM. कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini, घराघरात जनाजनात मनामनात रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आपल्या शेतपिकं असतील, भाजीपाला असेल, फळपिकं असेल, या सर्व पिकांच्यावरती त्याचं अधिक गुणवत्तापूर्ण उत्पादन जर आपल्याला घ्यायचं असेल तर अशा सर्व पिकांच्यावरती विविध पिकांच्या वाढीसाठी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी एक पोषक द्रव्याची गरज असते. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगाने महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील सूक्ष्म अन्नद्रव्य संशोधन योजना या योजनेमध्ये जवळजवळ 16 वर्षाहून अधिक प्रदीर्घ कार्यकाळाचं संशोधनाचं काम करणारे शास्त्रज्ञ म्हणजे डॉक्टर अनिल दुरगुडे सर, आणि यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत विविध पिकांच्या वाढीसाठी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन वाढीसाठी पोषक द्रव्य म्हणजेच फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 याविषयी जाणून घेणार आहोत. आणि याविषयी इत्यंभूत चर्चा करण्यासाठी आज आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर अनिल दुरगुडे सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
श्रोते हो, डॉक्टर अनिल दुरगुडे सर हे वरिष्ठ मृदशास्त्रज्ञ, जलसिंचन व्यवस्थापन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी कार्यरत आहेत. मला सांगायला आनंद वाटेल की जवळजवळ 16 वर्षाहून अधिक कार्यकाळ त्यांनी सूक्ष्म अन्नद्रव्य संशोधन योजना मृदविज्ञान विभागामध्ये त्यांनी प्रदीर्घ असं संशोधन केलं आणि या संशोधनाच्या अंती या संशोधनाचं फलित म्हणून जे फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 हेचं संशोधन त्यांनी केलं आणि शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी हे आज सर्वांना विक्रीसाठी उपलब्ध आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये. त्याचे हे संशोधक शास्त्रज्ञ म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्यामध्ये दुरगुडे पॅटर्न किंवा दुरगुडे सरांचं औषध या नावानं सुद्धा ते शेतकऱ्यांच्यामध्ये परिचयाचं आहे. नेमकंच हे फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 काय आहे, याचा काय नेमका रोल आहे आपल्या पिकाच्या उत्पादन वाढीमध्ये, कशा पद्धतीने हे काम करतं पोषक द्रव्याचं, याविषयी आज आपण सरांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर आपल्याशी चर्चा करणार आहेत. सर, जमिनीमध्ये पिकांना लागणारी आवश्यक अशी सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात, नेमकी कोणकोणती सूक्ष्म अन्नद्रव्य आवश्यक असतात, काय सांगता येईल?
जमिनीमध्ये विविध पिकांना जी लागणारी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात ती एकूण 8 आहेत आणि ही फार कमी प्रमाणात लागतात. त्याच्यामध्ये लोह आहे, जस्त आहे, बोरॉन, मंगल, मॉलिब्डेनम, तांबे, क्लोरीन व कोबाल्ट ही त्यांची नावं आहेत. आणि ही जर त्या जमिनीमध्ये आपल्याला जर कमतरता असेल तर त्यांची कमतरता नेमकी शेंड्याच्या बाजूला पिवळे पानं पडणे किंवा फांद्या वाळणे, त्यानंतर पानं गळणे, फुलं गळणे अशा प्रकारचे जे काही लक्षणं आहेत ते दाखवतात आणि उत्पादनामध्ये बऱ्यापैकी घट येते.
अगदीच. आपण बऱ्यापैकी सांगितलेले जी सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ये सांगितले आहेत, पण आपण सांगितलेल्या ह्या आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्याव्यतिरिक्त सुद्धा काही हितकारक सूक्ष्म अन्नद्रव्ये आहेत ती नेमकी कोणती आहेत?
आता मी आवश्यक जी आहे ती सांगितली, परंतु या व्यतिरिक्त काही हितकारक सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा असतात. त्या जमिनीमध्ये साधारणतः sodium, silicon, cerium, nickel, vanadium अशा प्रकारची हितकारक अन्नद्रव्य आहेत. आता ही हितकारक अन्नद्रव्य लक्षणं दाखवत नाही, पिकावर लक्षणं दाखवत नाही, परंतु पीक उत्पादन वाढीसाठी अत्यंत उपयोगी आहे. आणि ते लक्षणं दाखवत नसल्यामुळे फक्त काय करतात की समजा एक स्फुरद असेल, ते स्फुरदाची जी काही उचल आहे पिकाला तर ते वाढवते.
बर. हं.
त्याचप्रमाणे काही साधारणपणे काही जे काही उदाहरण जर द्यायचं म्हणलं तर सिलिकॉन जर उदाहरण दिलं हितकारक सूक्ष्म अन्नद्रव्य, तर ते काय करतं, पीक ज्यावेळेस असं गहू असेल, भात असेल, हे लोळतं, ते लोळण्याचं प्रमाणसुद्धा कमी करतं.
हं. हं.
त्यानंतर स्फुरदाची काय होतं आहे की उचल आहे ती पण वाढवते.
हं.
त्याचप्रमाणे उत्पादनात जवळजवळ 10 ते 12% सुद्धा वाढ होते. म्हणजे अशा प्रकारचे हितकारक अन्नद्रव्यसुद्धा आता शेतकरी वापरायला लागले आहेत. परंतु आपण त्या जमिनीमध्ये ही जी काही आवश्यक जी काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत किंवा हितकारक अन्नद्रव्य आहेत ही माती परीक्षण करून पाहिलं पाहिजे आणि जर त्या जमिनीमध्ये कमतरता असेल तरच आपण त्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी टाकलं पाहिजे.
अगदीच. जर आपण बघितलं तर आता महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं जर कार्यक्षेत्र बघितलं तर 10 जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील जमिनीमध्ये प्रामुख्यानं शेतकरी अनेक पिकांची किंवा फळपिकांची लागवड करत असतात. यावेळी त्यांना सांगण्यात येतं की तुमच्या पिकांमध्ये किंवा जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आढळून येत आहे. तर नेमकंच जर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर या पश्चिम महाराष्ट्रातल्या जमिनीमध्ये प्रामुख्याने कोणत्या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आढळून येते?
महाराष्ट्रातील जमिनीमध्ये साधारणतः कृषी विद्यापीठामार्फत सर्व्हे करण्यात आला आणि बहुतांशी ठिकाणची माती पण परीक्षण करण्यात आली.
हं. हं.
तर यावरून असं आढळून आलं की सगळ्यात जास्त सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहे ते जस्त, याची सगळ्यात जास्त कमतरता आहे. म्हणजे 35% मातीमध्ये ही जस्त सर्वात जास्त कमतरता आढळून आलं. त्या खालोखाल लोह 31%, त्या खालोखाल बोरॉन 16%, त्या खालोखाल मॉलिडमनं फक्त 11% आणि सगळ्यात कमी म्हणजे मंगल जे आहे ते 2%. अशा प्रकारे ह्या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आढळून आली. आता हे माती परीक्षण करूनच आपण जर त्याचा वापर केला तर निश्चितच आपल्याला जमिनीतून जर वापर केला तर निश्चितच आपल्याला फवारणीची वेळ परत येत नाही.
हं.
परंतु जमिनीतून देताना मात्र सूक्ष्म ग्रेड 1 आणि आता जी आपण जी चर्चा करतो ती सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2.
हं.
मग एक जी ग्रेड आहे ती जमिनीतून देण्यासाठी असते, म्हणजे ferrous sulphate, zinc sulphate, manganese sulphate, copper sulphate अशा प्रकारच्या जमिनीमधून जर आपण त्याचा वापर केला तर निश्चितच त्याची कमतरता दाखवत नाही. म्हणून ही जी आहे पावडर फॉर्ममध्ये आहे आणि ती किलोमध्ये त्या पॅकिंगमध्ये मिळते, 10 किलोच्या पॅकिंगमध्ये मिळते आणि 10 किलो प्रति एकरी वापरायची असते. तर ही जी काही ग्रेड 1 जी आहे किंवा 1 नंबरची आहे ती 5% झिंक आहे, 2% लोह आहे, 1% बोरॉन आहे, त्यानंतर मँगॅनीज जे आहे ते 0.5% आणि त्याच्यानंतर जे कॉपर जे आहे ते सुद्धा 0.5%. अशा पद्धतीनं त्याचं जे कंटेंट आहे हे सूक्ष्म ग्रेड नंबर 1 आहे. तर हे जमिनीतून देणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. अगदीच. आणि आपण सांगत आहात सातत्यानं की या सूक्ष्म पोषणासाठी आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये सूक्ष्म ग्रेड 2 हे व्यापारी तत्वावर सन 2021-22 पासून उत्पादन त्याचं आपण सुरू केलेलं आहे आणि त्याचे संशोधक शास्त्रज्ञ म्हणून देखील डॉक्टर अनिल दुरगुडे यांचंच नाव सर्वत्र आहे, आपण करता आहात ते.
तर हे करत असताना यामध्ये कोणती सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत सर, काय सांगता येईल?
आता ही जी काही आपण बरेचसे आपण जे पिकं पाहतो, ह्या पिकांच्या वाढीपासून त्याची जी काही शाकीय वाढ असेल ते गुणवत्तेपर्यंत जर आपल्याला त्याचं संतुलित पोषण जर करायचं असेल तर हे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त जे पोषण आहे त्याला आपण फुले द्रवरूप ग्रेड सूक्ष्म ग्रेड नंबर 2 म्हणतो. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर लोह 2.5% आहे, त्यानंतर जस्त जे आहे ते 3% आहे. सगळ्यात जास्त आपल्याला कमतरता जमिनीमध्ये आढळतं, त्यामुळे जस्त सगळ्यात जास्त आहे ते आहे 3%. मंगल आणि तांबे प्रत्येकी 1% आहे. बोरॉन जे आहे ते 0.5% आहे आणि मॉलिब्डेनम 0.1% आहे. असं हे संपूर्ण सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त पोषक द्रव्य जे आहे त्याला म्हणतात फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड नंबर 2. हे आपण उभ्या पिकामध्ये म्हणजे ज्यावेळेस आपण जर जमिनीतून टाकलं नाही, मी अगोदर सांगितलं सूक्ष्म ग्रेड नंबर 1 जे आहे ती जमिनीमधून टाकतो, पण बहुतांश शेतकरी याचा वापरच करत नाही. मग जर वापर जर नाही केला तर मग उभ्या पिकामध्ये काय होतं की त्याचे लक्षणं ते पीक दाखवतं. मग अशा वेळेस आपण जर ताबडतोब त्याची उपाययोजना केली, त्याची फवारणी जर केली ह्या सूक्ष्म ग्रेड 2ची, तर निश्चितच ही जी कमतरता आहे ती भरून निघते आणि आपल्याला गुणवत्तापूर्व आणि उत्पादनाच्या वाढीमध्ये सुद्धा आपल्याला जवळजवळ 10 ते 15% आपल्याला त्या वाढ त्या ठिकाणी. आणि ही ग्रेड म्हणजे शासन मान्यता ग्रेड आहे, म्हणजे शासनानं पूर्वी जे संशोधन केलं त्यानंतर शासनाकडे गेली आणि त्यांना मान्यता दिली आहे. त्यामुळे बऱ्याचशा कंपन्या जरी आज बाजारात असेल तर त्यांना जरी आपण म्हणलं की सूक्ष्म ग्रेड नंबर 2 द्या, तर ही सगळ्या हे ग्रेडची जी काही 2 आहे ही सगळ्या कंपन्यांची ग्रेडचे जे कंटेंट आहे ते तुम्हाला सर्वकडे सारखेच मिळेल.
अगदीच.
परंतु आपण जे तयार केलं आहे ते सल्फेट बेसवर आणि चिलेटेड फॉर्ममध्ये तयार केल्यामुळे याचा जो काही प्रतिसाद आहे विविध पिकांना तो अतिशय सुंदर आहे. आणि ह्या बदलत्या हवामानामध्ये आपल्याला जर पिकाला तग धरण्याची जी शक्ती आहे ती केवळ आणि केवळ ह्या पोषक द्रव्यामुळे येते.
अगदीच. श्रोते हो, खऱ्या अर्थानं आज आपला विषय सुरू आहे विविध पिकांच्या वाढीसाठी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी एक पोषक द्रव्य म्हणजेच फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 आणि आपल्याशी संवाद साधत आहेत डॉक्टर अनिल दुरगुडे सर, वरिष्ठ मृदशास्त्रज्ञ, जलसिंचन व्यवस्थापन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. सर, बऱ्याच वेळापासून आमच्या श्रोत्यांच्यासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 बद्दल माहिती सांगत आहात, पण आपल्याला ऐकणारे अनेक सर्व शेतकरी बंधू असतील, फळ उत्पादक असतील, भाजीपाला उत्पादक असतील, या सर्वांच्या दृष्टीनं या सूक्ष्म ग्रेड 2 पोषक द्रव्यामुळे पिकांना नेमका काय फायदा होतो, काय सांगता येईल?
हे जे काही पोषक सूक्ष्म पोषक ग्रेड नंबर 2 आहे हे सर्व पिकांना त्याचा फायदा होतो. म्हणजे वनस्पतींना संपूर्ण त्याचा जीवनक्रम जो आहे तो पूर्ण करण्याकरता अगदी संतुलित अन्नद्रव्याचं व्यवस्थापन या ठिकाणी होते. म्हणजे थोडक्यात पिकांच्या आरोग्यासाठी हे पोषक आहे.
बर.
वनस्पतीमध्ये जे काही उत्प्रेरक आहे, काही संप्रेरक निर्मितीचं कार्य आहे, हे केल्यामुळं जमिनी आपलं जरी उष्णता वाढली किंवा अतिशय कमी तापमान झालं तर त्याच्यामध्ये तग धरून ठेवण्याची क्षमतासुद्धा ह्या पोषक द्रव्यामुळे येते. त्याचप्रमाणे पानामध्ये जे काही हरितद्रव्य असतं की ज्याच्यामध्ये जे अन्न तयार करण्याची निर्मिती होत असते ते हरितद्रव्याची निर्मितीसुद्धा हे पोषक द्रव्य तयार करतं. आणि यामध्ये कॉपर सल्फेट असल्यामुळे जी काही बुरशीचे रोग येणारे असतात यानंतर म्हणजे पुढील पिकासाठी पुढील हवामान बदलामध्ये तर ते बुरशीजन्य रोग प्रतिकारक शक्तीसुद्धा या पोषक द्रव्यामध्ये निर्माण होते.
हं.
त्याचप्रमाणे फूल आणि फळधारणेसुद्धा मदत करतं, कारण फुलं जे गळण्याचं प्रमाण असतं ते कमी करतं, सेटिंग चांगलं होतं. कोणतेही फळबाग असेल, भाजीपाला असेल, इतर पिकं असेल, या सर्वांमध्ये फुलगळ थांबवते, सेटिंग चांगलं होतं आणि फळांची चांगली वाढ पण होते. काही प्रथिनं जे आहे गुणवत्तापूर्वक जे आहेत किंवा चव, कलर, वजन ही जी गुणवत्ता आहे ही गुणवत्तासुद्धा त्या पिकामध्ये चांगली येते. आता एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर आता पपईचं उत्पादन आलेलं आहे, परंतु पपई मोठी होत असताना वेडी वाकड्या कलरची होती, आपलं आकाराची होती, वेड्या वाकड्या आकाराची होती. तर हा आकार जर आपल्याला चांगला हवा असेल तर त्याच्यामध्ये बोरांचं कार्य असतं, हे बोरांसुद्धा त्याच्यामध्ये आहे. किंवा काही फळं जर असतात, आपण जर पाहिलं की त्याला चव नसते, परंतु ती चव येण्यासाठी आता आपण बऱ्याच वेळा पेरू खातो, पेरू हा तैवान वगैरे जे आहे त्याच्यामध्ये पेरूला एवढी चव येत नाही, परंतु हे पोषक द्रव्य जर आपण फवारणी केली तर निश्चितच त्याच्यामध्ये टेस्ट पण येते, म्हणजे आकाराबरोबर वजनाबरोबर आपल्याला त्याची जी काही चव आहे ती चव पण त्या ठिकाणी त्या पिकाला, त्या फळपिकाला येत असते. अशा पद्धतीनं गुणवत्तेत सुद्धा वाढ त्या ठिकाणी होते. आणि अशा एकूणच वाढ, गुणवत्ता याचं पूर्ण असलेलं आरोग्यासाठी म्हणजे पिकांच्या सर्व पिकांच्या आरोग्यासाठी हे सूक्ष्म पोषक द्रव्य जे ग्रेड आहे 2 नंबर ही चांगला फायदा होतो.
अगदीच शेतकरी बंधूंनो, अतिशय छान पद्धतीनं डॉक्टर अनिल दुरगुडे सर हे वरिष्ठ मृदशास्त्रज्ञ आहेत आणि सूक्ष्म फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2चे हे संशोधक शास्त्रज्ञ आहेत. आणि यांच्या बोलण्यातून आपल्याला लक्षात आलं असेल की अतिशय गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठीचं महत्त्वपूर्ण पोषक द्रव्य असणाऱ्या या फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेडबद्दल सर सांगत आहेत. सर, आपण सांगत असताना फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2ची फवारणीसाठी नेमका किती शेतकरी बंधूंनी वापर करावा आणि केव्हा फवारणी करावी?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण काय असतं की ज्या शेतकऱ्यांकडं पाण्याची गुणवत्ता चांगली नाही किंवा क्षारयुक्त पाणी आहे त्यांनी थोडंसं जरा कमी वापर करायचा आहे. परंतु सर्वसाधारण जर आपण वापर जर म्हणलं तर साधारणतः 30 दिवसापर्यंत आपल्याला शाकीय वाढ म्हणजे आपल्याला वाढ लागते, तर त्या ठिकाणी 50 मिली 10 लिटर पाण्यातून त्याची फवारणी करायची. आणि दुसरी एक फवारणी जी असते ती त्याच्यानंतर एक 10 ते 15 दिवसांनी 100 मिली 10 लिटर पाण्यातून त्याची फवारणी करायची. असं 2 वेळा जर आपण कोणत्याही पिकावर जर फवारणी केली तर निश्चितच आपल्याला चांगली वाढ पण होईल आणि याची जी काही उपयोगिता आहे ती अगदी गुणवत्तेपर्यंत त्या ठिकाणी टिकणार आहे. आता भाजीपाला जर पिकावर पाहिलं तर काय करायचं, एक ते 30 ते 35 दिवसांनी एक फवारणी करायची, म्हणजे त्याची वाढ चांगली होते आणि त्यानंतर फुलं येण्यापूर्वी एक 100 मिली 10 लिटर पाण्यातून फवारायची. अशी 2 वेळा जर फवारणी केली तर त्याची आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न त्या ठिकाणी येते. फळझाडं जर म्हणलं तर फुलं येण्या अगोदर एक फवारणी करायची आणि सेटिंग झाल्यानंतर एक फवारणी करायची. त्यानंतर हे आता अशा प्रकारचं मी सांगितलं की पहिली 50 मिली आणि दुसरी फवारणी जी आहे 100 मिली, असं 10 लिटर पाण्यातून आपण ही फवारणी करायची. पण पाणी जर क्षारयुक्त असेल तर याचं निम्म प्रमाण करा आणि त्या ठिकाणी तुम्ही वापरायचे. आणि हे केव्हा फवारणी करायची तर साधारणपणे आपण सकाळी 11 वाजेच्या आत फवारणी करायची किंवा दुपारनंतर 4 नंतर, दुपारी 4 नंतर आपण याची फवारणी करायची, म्हणजे आपल्याला याचे रिझल्ट जे आहेत ते अतिशय चांगले मिळतात.
अगदीच.
सरांनी सांगितल्या पद्धतीनं पाण्याची प्रत ही सुद्धा महत्त्वाची आहे. विशेषतः शार्पड पाणी असणाऱ्या ठिकाणी सुद्धा फवारणी करत असताना त्याची काळजी घेणं हे सरांनी दिलेला सल्ला आपण करणं गरजेचं आहे. सर, हे करत असताना जर सूक्ष्म ग्रेड 2ची ठिबकद्वारे किंवा आळवणीद्वारे जर वापर करायचा असेल तर तो कशा पद्धतीनं करणं अपेक्षित आहे?
आता हे जरी आम्ही पोषक द्रव्य जे आहे सूक्ष्म ग्रेड 2 हे आम्ही जरी फवारणीसाठी सांगत असलो तर मग आम्ही नंतर ठिबकद्वारे किंवा आळवणीद्वारे सुद्धा याचे प्रयोग घेतले आणि याच्यावरून लक्षात आलं की साधारणतः एकरी 2 लिटर, ज्याला आपण 200 लिटर पाणी लागतं एकराला, तर त्यातच आपण 2 लिटर त्या ठिकाणी टाकायचं आणि ठिबकद्वारे द्यायचं आहे. असं 2 वेळा द्यायचं. मी आत्ता सांगितलं, एकदा शाकीय अवस्थेत आणि दुसरी फुलं येणे अगोदर. आता आळवणीसाठी सुद्धा आपल्याला करता येईल, ज्यांची ठिबक नसेल परंतु आपल्याला भाजीपाला पीक असेल, फळबाग असेल, तर त्यांना आपण काय करायचं, वापशावर खोडापासून जवळजवळ 1 ते 2 फूट जिथं दुपारची सावली पडते त्या ठिकाणी सुद्धा आळवणी करायची, त्याला आपण ड्रिंचिंग म्हणतो. 2 लिटर 200 लिटर पाण्यातून वापशावर आपल्याला फळ पिकांसाठी सुद्धा किंवा भाजीपाला पिकांसाठी सुद्धा आळवणी केल्यास जे काही जमिनीमध्ये असलेले इतरही अन्नद्रव्ये, जे प्रमुख अन्नद्रव्ये आहेत किंवा दुय्यम अन्नद्रव्ये, त्यांची सुद्धा उपलब्धता वाढते आणि ह्या अन्नद्रव्यामुळे सुद्धा आपल्याला जे गुणवत्तेचं पीक त्या ठिकाणी मिळतं.
निश्चितच. सूक्ष्म ग्रेड 2ची फवारणी करताना बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्याकडनं काहीतरी गडबड होण्याची शक्यता असते किंवा बेपर्वाई होऊ शकते. अशा वेळी सूक्ष्म ग्रेड 2ची फवारणी करताना त्याचा जास्त प्रभावीपणे वापर करण्यासाठी काय काळजी शेतकरी बंधूंनी घेणं गरजेचं आहे?
हा, मी आत्ता सांगितलं की पाण्याची प्रत चांगली असावी म्हणजे आपल्याला याचे चांगले रिझल्ट मिळतात. साधारणतः शेतकऱ्यांना TDS कळतो, कारण बऱ्याच जणांनी RO घरामध्ये बसवलेले आहेत, तर हा TDS जो आहे तो 400 ppm कमी असावा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे जर जास्त असेल, 400 ppm जर जास्त असेल तर मग काय होतं, त्याच्यात रिॲक्शन होते आणि मग ते काय होतं, दूध फुटल्यासारखं खाली बसतं. म्हणजे आपल्याला नुसतं फवारणीची फक्त समाधान लागतं, त्याचा उपयोग होत नाही. त्यामुळं पाण्याची प्रत चांगली असावी, त्याचा TDS 400 ppm कमी असावा. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सूक्ष्म ग्रेड 2मध्ये कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक असेल, तणनाशक असेल, बुरशीनाशक मिसळू नये किंवा विद्राव्य खतं बऱ्याच वेळा 19 19 19 असेल, 05234 असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल, अशा प्रकारची जी काही विद्राव्य खतं आहेत यामध्ये सुद्धा हे सूक्ष्म अन्नद्रव्य मिसळू नये, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाही तर काय होतं मग बऱ्याच वेळा त्याचे रिझल्ट मिळत नाही आणि फवारणी केल्याचं फक्त समाधान मिळतं. तर हे प्रमाणशीर वापर आपण शिफारशीप्रमाणेच करावा. साधारणपणे फवारणीसाठी 50 ते 100 2 वेळा 100 मिली आपण 10 लिटर पाण्यात टाकायचं आणि ड्रीपमार्फत 2 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये वापर करायचा.
अगदीच. श्रोते हो, आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM आणि आज आपला विषय सुरू आहे विविध पिकांच्या वाढीसाठी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी पोषक द्रव्य फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 आणि आपल्याशी संवाद साधत आहेत डॉक्टर अनिल दुरगुडे सर, वरिष्ठ मृदशास्त्रज्ञ, जलसिंचन व्यवस्थापन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी.
अगदी आपल्या मनामध्ये जो प्रश्न निर्माण झाला आहे तोच प्रश्न माझ्याकडे सुद्धा निर्माण झालेला आहे आणि आपल्या मनातला प्रश्न आपण सरांशी चर्चा करणार आहोत. सर, आपण फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 बद्दल इत्यंभूत माहिती सांगत आहात, पण नेमकं हे महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये कुठे उपलब्ध होईल आणि त्याची किंमत किती असेल?
आता ही जी पोषक द्रव्य आहे ग्रेड 2, हे महात्मा फुले कृषी विद्यापीठात मृदविज्ञान विभाग आहे, त्या विभागाअंतर्गत सूक्ष्म अन्नद्रव्य संशोधन योजना आहे, तर त्या ठिकाणी ते विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि इतरही पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे काही आमचे संशोधन केंद्र आहे त्यांच्याकडे सुद्धा ते विक्रीसाठी उपलब्ध आहे. आता याची किंमत जर पाहिली तर आपण 1 लिटरची बॉटल मिळते, तर त्याची 300 रुपये प्रति लिटर आपल्याला त्याची किंमत आहे. आपल्याला 5 लिटरचा ड्रमसुद्धा, बऱ्याचशा फळबागा मोठ्या असतात त्यांना जास्त लागतं, तर त्यांचं 5 लिटरचा ड्रमसुद्धा उपलब्ध आहे. तर एका ड्रमची किंमत 1410 रुपये आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे जर त्या ठिकाणी घेतलं तर निश्चित उपलब्ध होऊ शकतं आणि हे अशा प्रकारे आपण ते घेणं गरजेचं आहे.
अगदी शेतकरी बंधूंनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील सूक्ष्म अन्नद्रव्य संशोधन योजना मृदविज्ञान विभाग महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे कार्यालयीन वेळेमध्ये हे आपल्यासाठी उपलब्ध आहे. 1 लिटरचे 300 रुपये तर 5 लिटरसाठी 1410 रुपये हे नाममात्र किंमत आहे. आणि हेच ते दुरगुडे सरांचं दुरगुडे पॅटर्न किंवा दुरगुडे सरांचे औषध म्हणून सुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्यामध्ये परिचित आहे. अशा पद्धतीचं फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 हे महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये अगदी नाममात्र किमतीला आपल्यासाठी उपलब्ध आहे. आपण जरूर त्याचा अवलंब करायचा आहे. विद्यापीठामधून विक्रीसाठी खुला आहे, ते आपण तिथून घेऊन जाऊ शकता. सर, जाता जाता अगदी बऱ्याच वेळापासून आपण फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 बद्दल इत्यंभूत माहिती आमच्या सर्व श्रोत्यांना दिलेली आहे. अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना या फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 बद्दल शेतकरी बंधूंना आपण काय नेमका सल्ला द्याल? कारण जवळजवळ 16 वर्षाहून अधिक कार्यकालाचं संशोधन करून तुम्ही त्याचे शास्त्रज्ञ म्हणून ते शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्या पीक उत्पादन वाढीसाठी हे शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे, तर काय सल्ला द्याल आपण?
बरं, बहुतांशी शेतकरी सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर कधीच करत नाही, फक्त शेणखताचा वापर करतात, त्यातून फार थोड्या प्रमाणात जे काही लागत आहेत पिकांना ते उपलब्ध होत आहेत, त्यामुळे त्याची कमतरता येते आणि कमतरता आली का त्याचं उत्पादन जे आहे ते उत्पादन कमी मिळतं. म्हणून आपल्याला उभ्या पिकामध्ये जर हे पोषणासाठी विशेषतः शेंड्याकडील वाढ असेल, पिवळे पानं पडणे किंवा फांद्या वाढणे आणि गुणवत्ता यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी अगदी प्रत्येक पिकाला, कोणत्या अगदी एरंडापासून अगदी फळबागेपर्यंत कोणत्याही पिकाला तुम्ही याचा 2 वेळा जर वापर केला तर निश्चित त्याचा फायदा होतो. सर्वच पिकांना फवारणी, ठिबक किंवा आळवणद्वारे जे काही नगदी पिकं आहेत त्यांना ठिबक किंवा आळवणद्वारे जर आपण केला तर ते पण चांगलं आपल्याला उत्पादनात वाढ होते. त्यानंतर बदलतं हवामान आहे, आता तुम्ही पाहिलं असेल की एकदम हवामान बदल होतं, रात्रीचं टेम्परेचर कमी होतं आहे, दिवसा एकदम तापमान होतं आहे किंवा कधीतरी पाऊस पडतोय, कधीतरी ढग येत आहेत. याच्यात तर तग धरून ठेवण्याची पिकांची जी क्षमता आहे ती ह्या पोषक द्रव्यामुळे वाढते. आणि मी यापूर्वी सांगितलं की त्याच्यामध्ये कॉपर ज्याला आपण तांबं म्हणतो, ते जर असल्यामुळे बरेचसे जे काही बुरशी आहेत, आता काही वेळेस काय होतं की आर्द्रता वाढते, बुरशीचे रोग वाढत आहेत, तर त्याच्यापासून सुद्धा विशेषतः कांद्याला तर अगदी शेंडासुद्धा अगदी त्या बुरशीपासून त्याचं संरक्षण होतं. असं इतर पिकांच्या सुद्धा मध्ये बुरशीपासून त्याचं संरक्षण होतं. आणि थोडक्यात अशा फवारणी जर आपण केली तर निश्चितच इतर जे काही निविष्ट आहेत त्याच्यावरचा जो खर्च होत असतो आपला तो कमी होणार आहे. त्यामुळे निश्चितच आपण सूक्ष्म अन्न जी काही ही फुले ग्रेड आहे द्रवरूप सूक्ष्म ग्रेड नंबर 2 याचा सर्व शेतकऱ्यांनी बहुतांशी पिकांना वापर जर केला तर निश्चितच आपल्याला पिकांचं संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी चांगलं होईल आणि उत्पन्नात वाढ होईल आणि आपल्याला गुणवत्तेचं पीक मिळेल.
अगदीच. शेतकरी बंधूंनो, खऱ्या अर्थानं आपल्या पिकांच्या पोषण द्रव्यासाठी रामबाण उपाय म्हणून जो महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या सूक्ष्म अन्नद्रव्य संशोधन योजनेच्या माध्यमातून मृदविज्ञान विभागामध्ये जवळजवळ 16 वर्षाहून अधिक संशोधन करून शेतकऱ्यांच्यासाठी सातत्यानं शिक्षण आणि संशोधनाच्या बाबतीमध्ये प्रभावीपणे शेतकरी बांधवांच्यामध्ये एक नावलौकिक असणारे डॉक्टर अनिल दुरगुडे किंवा दुरगुडे पॅटर्न म्हणून जो ओळखला जातो, या माध्यमातून फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 हे विद्यापीठामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि सरांनी सांगितलेले हे रामबाण उपाय आपण जरूर आपल्या सर्व पिकांसाठी, फळझाडांसाठी, भाजीपाल्यांसाठी एक हमखास आपल्याला निश्चित उत्पादन देणारं, हे गुणवत्तापूर्ण उत्पादन देणारं पोषक द्रव्य म्हणून आपण प्रत्येकाने त्या ठिकाणी त्याचा अवलंब केला पाहिजे, हे त्या ठिकाणी सरांनी सांगितलं आहे. सर, आपण आमच्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आलात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या सर्व श्रोत्यांना विविध पिकांच्या वाढीसाठी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन वाढीसाठी पोषक द्रव्य फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 याविषयीची इत्यंभूत माहिती दिली, त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या वतीने आणि ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणाऱ्या यूट्यूब चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
विविध पिकांच्या वाढीसाठी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी पोषक द्रव्य फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 याविषयी डॉक्टर अनिल दुरगुडे सर, वरिष्ठ मृदशास्त्रज्ञ, जलसिंचन व्यवस्थापन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दिलेली माहिती आपण ऐकलीत. आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर निश्चितपणे आपण डॉक्टर अनिल दुरगुडे संपर्क साधू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपल्याला देत आहे 9420007731. मी पुन्हा एकदा त्यांचा नंबर सांगतो, 9420007731. मी पुन्हा एकदा त्यांचा नंबर रिपीट करतो, 9420007731. तर जरूर आपण ह्यांचा डॉक्टर अनिल दुरगुडे सर यांचा नंबर आपण टिपून घ्यायचा आहे आणि आपल्या मनामध्ये फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 याबद्दल काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर निश्चितपणे त्याचं निराकरण किंवा त्याचं निरसन आपण डॉक्टर अनिल दुरगुडे सर यांच्याशी संपर्क साधून आपण करू शकता. त्याच्याविषयी इत्यंभूत माहिती जाणून घेऊ शकतात. सर, पुन्हा एकदा सर्व श्रोत्यांच्या वतीने आपल्याला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, विविध पिकांच्या वाढीसाठी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी पोषक द्रव्य फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड 2 याविषयी डॉक्टर अनिल दुरगुडे, वरिष्ठ मृदशास्त्रज्ञ, जलसिंचन व्यवस्थापन प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दिलेली माहिती ऐकलीत.
कृषी जगत ज्ञानदाता या कार्यक्रमामध्ये आता थांबण्याची वेळ झाली. मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.